जनशक्ती कर्मचाऱ्यांच्या सफाई कर्मचाऱ्यांना जातीवाचक शब्द बोलणारे अधिकारी पर्यावरण अभियंता गुडन्नावर आणि आरोग्य विभाग अधिकारी विनायक जाधव यांची बदली करणार अशी लेखी हमी पालिका आयुक्तांनी दिल्यानंतर निपाणीतील सफाई कर्मचाऱ्यांनी आपले आंदोलन माफी घेतलं गेल्या तीन दिवसापासून सफाई कर्मचारी हे निपाणी नगरपालिकेसमोरचा अतिवाचक शब्द बोलणाऱ्या अधिकाऱ्याला निलंबित करा किंवा त्यांची बदली करा यासाठी पालिकेसमोर हे आंदोलन केलेलं होतं या, के या आंदोलनामुळे निपाणी नगरपालिकेला जाग आली आणि जातीवादी शब्द बोलणाऱ्या अधिकाऱ्यांची बदली केली जाणार असल्याचं जा पालिका आयुक्त यांनी सफाई कर्मचाऱ्यांना सांगितलं यावेळी विविध संघटनेच्या माध्यमातून मादे कामगार संघटनेने पाठिंबा देण्यात आलेला होता यावेळी कामगार संघटनेचा विजय असो अशा घोषणा देऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला हे आंदोलन यशस्वी झाल्यानंतर माध्यमांशी कामगार संघटनेचे अध्यक्ष सुरज हेगडे यांच्यासह अशोक लाके जरार खान पठाण धनाजी कांबळे आदींनी माध्यमांची आपली प्रतिक्रिया व्यक्त केली यावेळी विविध दलित संघटनेचे पदाधिकारी सफाई कर्मचारी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते कर्नाटक राज्य पॉल ऑफर संघ सत्ता निपालिका अध्यक्ष सूरज संभाजी हेगडे निपाल नगरपालिका एकोणतीस दहा दोन हजार आमच्या रोजी आमच्यावर जागीवाचक होतं त्याच्यानंतर आम्ही त्याच दिवशी आंदोलन केले होते कमिशनर साहेबांनी पंधरा दिवसाची मुदत घेऊन आंदोलन त्याच दिवशी माघार घ्यायला हवं आमचं त्यानंतर काही कारवाई न झाल्यामुळं परत अठरा अकराला आम्ही निवेदन देऊन सत्तावीस तारखेपासून आजचा तिसरा दिवस आंदोलन चालू आहे त्यानंतर आज जिल्हा समिती आमच्या कर्नाटक राज्य पौर नगर संघच्या जिल्हा समिती येऊन संघटनेतर्फे चंद्रकांत बुद्धनावर त्यांची डिप्युटेशन बदली करून पाठवलेलं आहे या आम्हाने मान्य झालेला आहे आमची मागणी इथं मान्य झालेली आहे त्याच्यामुळे आम्ही आंदोलन इथं थांबवलेलं आहे कार्यकर्त्यांचा व सामाजिक कार्यकर्त्यांचा व सफाई कर्मचाऱ्यांचाही मी इथं आभार मानतो अभिनंदन देतो की त्यांनी आमची लढाई जिंकायला आम्हाला मदत केली बोला कारण आज एवढी काग आहे आणि गरीबातले गरीब माणूस सुद्धा झाडू कामगार म्हणून काम करतो नगरपालिकेमध्ये जे ऑफिसर लोक आलेले आहेत येतात जातात परंतु त्या ऑफिसर लोकांनी आमच्या दलित समाजच्या लोकांना जे अपशब्द वापरून जातीवाचक बोलतात हे पहिल्यांदा बंद झालं पाहिजेत ऑल कर्नाटक राज्यामध्ये आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे जेव्हा आपण पण जे वाँगा। वाँगा। आगा। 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 वक्तव्य केलेलं आहे कुठल्या की तुम्ही पूर्वजन तुमचे झाडू कामगार आहेत गडर काढले संडा धुतले असे शब्द जे वापरले आणि त्याबद्दल आपल्या सर्व दलित समाजाचा जो अपमान झालेला आहे त्याबद्दल मी या ठिकाणी एकोणतीस तारखेला आंदोलन करून निवेदन दिलं होतं निवेदन दिल्यानंतर त्याच्यावरती एक महिना काही चर्चा झाली नाही त्याच्यावर ॲक्शन झाले नाही म्हणून आता काल आम्ही तीन दिवसापूर्वी या ठिकाणी सत्याग्रह चालू केला आणि सत्याग्रह झाला तीन दिवसात सत्याग्रह झाल्यानंतर आमचे जिल्हा कर्नाटक राज्य लोकल कमिटी या ठिकाणी आली आणि त्या ठिकाणी त्यांनी एकदम अतिशय लोकांना समजावून सांगून त्याच्यातले जे माणसावरती आमची जी मागणी होती पत्रकार बुद्धनावर आणि व्ही व्ही जाधव यांची या ठिकाणी या बदली करायचं आमच्या समितीनं फिक्स केल्यानंतर त्याचं लेटर आम्हाला दिल्यानंतर संघटनेला आम्ही या ठिकाणी हा आंदोलन थांबवत आहे आणि याच्या पुढं आमच्या नगरपालिकेनं कुठल्याही कामगारांना आणि माझ्या बहिणी बाळांना दलिताच्या अपशब्द वापरून नये बोलून वर्ष अठराशे चोपन्न पासून आतापर्यंत हा पहिला सत्याग्रह आहे त्याच्यानंतर एक काही घडू नये अशी माझी त्यांना नगरपालिकेच्या सर्व ऑफिसर लोकांना स्टॉफ लोकांना एक नम्रता आहे की याच्यानंतर आपण प्रत्येक फौर बांधणीला एक सन्मान देऊन त्यांच्या गोड बोलून काम करून घ्यावं ही माझी इथे विनंती आहे बरोबर काम म्हटल्यानंतर नोकरी म्हटल्यानंतर सगळं नोकरी एक म्हणून बाबासाहेबांनी समानतेमध्ये सांगितलं वय वय त्यांचे चार जे सूत्र होते समता न्याय बंधुत्व मग समता म्हटल्यानंतर सगळे काम एक समान एक समा तर ह्याच्यामध्ये काम कमी दर्जाचं किंवा उच्च दर्जाचं असं त्यांनी तारा कमी झालं त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं त्याच्याबद्दल ज्यावेळी मी मुलगीला रेग्युलर कोर्टात सोडत जात असते वेळी नगरपालिकेसमोर काहीतरी चाललंय असं समजल्यानंतर जवळ येऊन चौकशी केली कशासाठी आहे एक दलित लोकांच्या विरोधात नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी गल्लीच्या अशी भाषा वापरल्या मी एक मी बांधकाम कामगार आहे कामगार म्हटल्यानंतर सगळे कामगार सारखेच मग तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे कामगार म्हटल्यानंतर कामगारावरती अन्याय झाला आहे अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्यांना आधार देण्यासाठी मी माझ्या बांधकाम कामगार संघटनेमार्फत पूर्णपणे पाठीशी राहून पाठिंबा जाहीर त्या दिवशी केला आणि मी स्वतः मी एक शब्द दिलता या कामगारांना मी शंभर कामगार कमीत कमी का शंभर कामगार घेऊन तुमच्या आंदोलनाला सपोर्ट करतो दुसऱ्या दिवशी मी शंभर कामगार घेऊन आलो आज जर विषय नाही मिटला असता पूर्णपणे निप्पाणी तालुक्यातलं बांधकाम कामगार जात धर्म नाही कुठल्याही जातीचा असू देतो तो सगळे कामगार आम्ही इथं ठेय्या आंदोलनला बसायचा मी निर्णय घेतला तर आज योगायोगानं नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग आली संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मान सन्मान देऊन त्यांनी निपाणी नगरपालिकेच्या सफाई कामगारांना न्याय दिला त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्व अधिकाऱ्यांचं पत्रकार बंधूंचं पोलीस स्टेशनचं ज्यांनी ज्यानी कामगार म्हणून त्यांना सपोर्ट केलाय सगळ्यांचं मी एक कामगार म्हणून सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि मी तुम्हाला यशस्वी मिळालं त्याबद्दल अभिनंदन जर हमारा संगा ये तीन दिवस मधे नगर मदे बरच काम सचिव काम थाम है ये काम आधीस खरे आज जे क्या जनला ट्रांसफर के लिए का ही के लिए अच्छे तीन दिन आधीस क्या क्या पाजे होते तो लेट जो हाँ बदल तुम्हारा का देखिए हम लोग पिछले दस सालों से सिर्फ सुनते आ रहे हैं कि संविधान खतरे में है संविधान खतरे में है संविधान खतरे में है और हमारे इस टिप्पाणी भाग में हमें उसकी जानी नहीं थी, एहसास नहीं होता मगर जो घटना निपानी नगर पालिका में जुटी है उसको देखने के बाद मुझे यकीन हो गया है क्योंकि में भारत का संविधान है वो और उसको बचाने के लिए हमें संघर्ष करना होगा और उसका एक सबूत ये जो घटना हुई है ये है जब ये घटना हुई और इस घटना का विरोध डॉक्टर बाबा साहब भीमराव अम्बेडकर जी ने संविधान के माध्यम से आज से छिहत्तर साल पहले इस देश को संविधान देकर किया था कि यहाँ पे समता स्वतंत्रता बंधुत्व और न्याय स्थापित होगा मगर जो न्याय है वो संविधान से कहीं ना कहीं दूर जाता हुआ नजर आ रहा है जिसका उदाहरण हमें यहाँ पे मिला है अगर निपानी के नगर अध्यक्ष और कमिश्नर साहब समय रहते जिस दिन ये घटना घटी उसी दिन एक्शन लेते तो आज जो निपानी नगरी की जो हालत हुई है जो कूड़ा करकट कचरा कर वहाँ फैल गया है ये न होता इसकी जिम्मेदारी पूरी की पूरी हिम्बानी के कमिश्नर है उनकी है और जो नगर अध्यक्ष है उनकी है उनकी वजह से ये घटा है उन्होंने जातिवादक शब्द इस्तेमाल करने वाले लोगों का प्रोटेक्शन करने का तीन दिन से और पिछले एक महीने से काम किया है और मुझे ऐसा लगता है कि जब तक ये लोग हिम्बानी नगर पालिका में रहेंगे आने वाले दिनों में भी ऐसा ही कुछ होने वाला है ऐसा ना हो इसीलिए इस सारे लोगों ने

कायदे के या फिर दिशा भूल करके छुपाने का प्रयास किया गया है और बहुत ही जल्द मैं उसका सबूत जनता के सामने ठीक है बारम बार आप सपोर्ट करते आ रहे हो इसका वजह हम जानना चाहते हैं देखिए मैं जल्रा खान दस साल दुनिया के हर एक इलाके में काम कर चुका है मैंने पूरी दुनिया घूमी है और यकीन मानिए पूरी दुनिया में पौर कार्मिक है मगर जो बर्ताव पोर कार्मिकों के साथ में भारत देश में होता है वो दुनिया के किसी कोने में नहीं होता दुनिया के किसी भी कोने में पोर कार्मिकों को जो मान सम्मान जो अपमान मिलता है वो भारत देश में आज भी सत्तर पचहत्तर साल होने के बावजूद भी नहीं मिल रहा है तो मुझे इस बात का दुख है कि ये लोग इंसान होते हुए भी इनको इंसान नहीं समझा जाता बस कहीं ना कहीं डॉक्टर बाबा साहब भीमराव अम्बेडकर जी के मिशन से जुड़ने के बाद मुझे एहसास हुआ कि बहुजनों की लड़ाई अभी भी खत्म नहीं हुई है और इस लड़ाई को आगे बढ़ाना पढ़े लिखे लोगों का काम है और मैं एक पढ़ा लिखा नागरिक होने की वजह से अपनी जिम्मेदारी को पूरी ईमानदारी से पार पड़ाने की कोशिश करूंगा

ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती वाईज न्यूज या चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईट वर शेअर करा